Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज नऊ मार्च, आजचा दिनविशेष पहा. मित्रांनो, नऊ मार्च रोजी झालेल्या घटना. एकोणावीसशे ब्याण्णव कवी आणि लेखक डॉक्टर हरिवंशराय बच्चन यांना नवी दिल्ली येथे के के बिर्ला प्रतिष्ठानद्वारे आयोजित समारंभात पहिल्या सरस्वती पुरस्कार उपराष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात आला. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे एक्क्याण्णव युगोस्लावियाचे अध्यक्ष स्लोबोदान मिलोसेविच यांच्या विरुद्ध राजधानी बेलग्रेडमध्ये प्रचंड निदर्शने. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे एकोणसाठ बार्बी या जगप्रसिद्ध बाहुल्यांच्या विक्रीस सुरुवात झाली. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे पंचेचाळीस दुसरे महायुद्ध, अमेरिकेच्या बी एकोणतीस विमानांनी जपानच्या टोकियो शहरावर बॉम्ब हल्ला केला. यात एक लाखाहून अधिक लोक मृत्युमुखी पडले. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे पन्नास संत तुकाराम यांचा वैकुंठवास. चला मित्रांनो, पाहूया नऊ मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे पंच्याऐंशी पार्थिव पटेल, भारतीय क्रिकेट खेळाडू. त्यानंतर एकोणावीसशे छप्पन्न शशी थरूर, केंद्रीय मंत्री व अर्थतज्ञ. त्यानंतर एकोणावीसशे बावन्न सौदामिनी देशमुख, पहिल्या वैमानिक कप्तान. त्यानंतर एकोणावीसशे एक्कावन्न उस्ताद झाकीर हुसेन, प्रख्यात तबलावादक, पद्मभूषण व पद्मश्री विजेते. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे त्रेचाळीस बॉबी फिशर, अमेरिकन बुद्धिबळपटू व ग्रँडमास्टर. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे एकतीस डॉक्टर करण सिंग, माजी केंद्रीय मंत्री. त्यानंतर मित्रांनो, नऊ मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार उषा किरण, चित्रपट अभिनेत्री. एकोणावीसशे ब्याण्णव मेनाकेम बिगिन, इस्रायलचे सहावे पंतप्रधान, नोबेल पुरस्कार विजेते. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे एकोणसत्तर होमी मोदी, उद्योगपती आणि प्रशासक. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे छत्तीस युक्तेश्वर गिरी, भारतीय गुरु आणि शिक्षक. त्यानंतर मित्रांनो, अठराशे अठ्ठ्याऐंशी विल्हेल्म पहिला जर्मन सम्राट. त्यानंतर मित्रांनो, अठराशे एकावन्न हान्स क्रिस्टियन ओर्स्टेड, डॅनिश भौतिकशास्त्रज्ञ. त्यानंतर मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. नऊ मार्च इसवी सन सोळाशे अडुसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने राजा ही पदवी सन्मानाने बहाल केली. त्यानंतर मित्रांनो, आजचा दुसरा शिवदिन विशेष. नऊ मार्च इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर रोजी कोंडाजी फर्जंद यांनी जिंकलेला किल्ले पन्हाळा पाहण्यासाठी छत्रपती शिवराय किल्ले रायगडावरून सरनोबत प्रतापराव गुजर यांच्यासोबत निघाले. जय शिवराय मित्रांनो. अशाच नवनवीन शिवदिनविशेषसाठी आणि update राहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friend.